डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे घोटाळ्यांचा बाप. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये तेरा मार्च दोन हजार तेरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका आहे घोटाळ्यांचा बाप. सरकारी पॅकेज म्हणजे घोटाळ्यांचा बाप असतो, त्यातूनच घोटाळा जन्माला येतो. म्हणून सरकारी पॅकेज म्हणजे घोटाळ्यांचा बाप असतो. सरकारी पॅकेज म्हणजे घोटाळ्यांचा बाप असतो आणि कोणत्याही पॅकेजला भ्रष्टाचाराचा शाप असतो. कोणत्याही पॅकेजला जन्मजात भ्रष्टाचाराचा शाप असतो, जन्मजात भ्रष्टाचाराचा शाप असतो. पुन्हा एकदा पहिलं कडवं, सरकारी पॅकेज म्हणजे घोटाळ्यांचा बाप असतो. सरकारी पॅकेज म्हणजे घोटाळ्यांचा बाप असतो आणि कोणत्याही पॅकेजला जन्मजात भ्रष्टाचाराचा शाप असतो. कोणत्याही पॅकेजला जन्मजात भ्रष्टाचाराचा शाप असतो, जन्मजात भ्रष्टाचाराचा शाप असतो. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, कुणाच्या हाती रोकडा असतो, रोख रक्कम. कुणाच्या हाती रोकडा असतो, कुणाच्या हाती तुकडा असतो. कुणाच्या हाती रोकडा असतो, कुणाच्या हाती तुकडा असतो. जेवढ्याचे असते पॅकेज तेवढा भावी घोटाळ्यांचा आकडा असतो. जेवढ्याचे असते पॅकेज तेवढा भावी घोटाळ्यांचा आकडा असतो. पुन्हा एकदा दुसरं कडवं, कुणाच्या हाती रोकडा असतो, कुणाच्या हाती तुकडा असतो. कुणाच्या हाती रोकडा असतो, कुणाच्या हाती तुकडा असतो. जेवढे असते पॅकेज तेवढा भावी घोटाळ्यांचा आकडा असतो, तेवढा भावी घोटाळ्यांचा आकडा असतो. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका, घोटाळ्यांचा बाप. सरकारी पॅकेज म्हणजे घोटाळ्यांचा बाप असतो. सरकारी पॅकेज म्हणजे घोटाळ्यांचा बाप असतो आणि कोणत्याही पॅकेजला जन्मजात भ्रष्टाचाराचा शाप असतो. कोणत्याही पॅकेजला जन्मजात भ्रष्टाचाराचा शाप असतो, भ्रष्टाचाराचा शाप असतो. दुसरं, कुणाच्या हाती रोकडा असतो, कुणाच्या हाती तुकडा असतो.
कुणाच्या हाती रोकडा असतो, कुणाच्या हाती तुकडा असतो. जेवढे असते पॅकेज, जेवढे असते पॅकेज तोच भावी घोटाळ्यांचा आकडा असतो. जेवढे असते पॅकेज तेवढाच भावी घोटाळ्यांचा आकडा असतो, तेवढाच भावी घोटाळ्यांचा आकडा असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं घोटाळ्यांचा बाप. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.